shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सहा जुलैला आहे आषाढी एकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आता या एकादशीच्या दिवशी आपल्याला काही झाडांना स्पर्श करायचा आहे की ज्यामध्ये भगवान विष्णू हे वास करतात. हे वृक्ष तुमच्या घराजवळ सहज सापडतील. या देववृक्षाविषयी स्वतः महादेवांनी आपल्या प्रिय भक्त रावणाला देखील सांगितले आहे की जो कोणी योग्य वेळी शुभ मुहूर्तावर योग्य क्रियेनुसार आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाला शांतपणे स्पर्श करतो त्याच्या घरी स्वतः नारायण म्हणजेच भगवान विष्णू वास करतात. त्याच्या जीवनातील गरिबी, दुःख, संकटे सर्व समाप्त होतील. जन्मानुजन्माची गरिबी तत्काळ नाहीशी होईल. तुमचे नशीब सातव्या आसमानी जाईल. जिथे जाल तिथे संपत्ती आणि धनदौलत तुमच्या मागे पाठोपाठ येईल. म्हणून तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पहा, तेव्हाच लाभ प्राप्त होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे वृक्ष सांगणार आहोत ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी तात्काळ नाहीशी होईल. होय मित्रांनो, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर अशी होईल की येत्या काळात तुम्ही धनवान व्हाल. जर तुम्ही सहा जुलैला म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी जे वृक्ष मी सांगते त्या वृक्षांना स्पर्श केला मग तुमच्या जीवनात प्रगती करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. तुमचे घर आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही सहा जुलैला आषाढी एकादशीच्या दिवशी या देववृक्षांना स्पर्श केला तर तीनही देव ब्रह्मा, विष्णू, महेश तुम्हाला आशीर्वाद देतील. आणि जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर हे निश्चितच आहे की तुमच्या जीवनातील सर्व समस्या समाप्त होतील. तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. हिंदू संस्कृतीमध्ये अनेक पौराणिक मान्यतांना महत्त्व दिले गेले आहे. अनेक असे झाडे पाने आहे जे देववृक्ष म्हणून ओळखले गेले आहे आणि अतिशय शुभ मानले जातात. निसर्गात उपस्थित अनेक झाडे पाने आपल्या जीवनातील संकटांपासून मुक्त करतात. विशेष म्हणजे झाडांची केवळ पूजा केली जात नाही तर ती औषध म्हणूनही वापरली जातात. ही अनेक प्रकारचे मोठमोठ्या आजारांवर प्रभावी ठरतात. वेदपुराणामध्ये देखील अनेक झाडांचा उल्लेख आपल्याला आढळतो. जर तुम्हीही सहा जुलैला आषाढी एकादशीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केले तर तुम्हाला भगवान विष्णूंचे असे आशीर्वाद मिळतील की तुमच्या जीवनातील सर्व संकटे नाहीशी होतील. ज्योतिषशास्त्राच्या मान्यतेनुसार या आषाढी एकादशीच्या दिवशी स्वतः भगवान नारायण म्हणजे स्वतः भगवान विष्णू या चमत्कारी झाडांवर विराजमान राहतील. याबद्दल आपण या व्हिडिओत सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे या झाडांना मनापासून स्पर्श केला तर तुमचे भवितव्य उज्ज्वल होईल. याचवेळी तीनही देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे आशीर्वाद तुम्हाला त्वरित मिळतील आणि मग तुम्हाला धनवान होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन देखील घेतात.
आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्णब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व देखील आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आठशे वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असा समज आहे. म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची देखील पद्धत आहे. काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा. अशा शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी विष्णुदेवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा आपण देवघरामध्ये आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले गेले आहे, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीच्या स्वरूपात मानले जाते. म्हणून आज मी तुम्हाला अशा वृक्षांविषयी सांगणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केल्याने शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी दोष सर्व नाहीसे होते. एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपल्या धर्मात झाडांना देवी देवतांचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते आणि आपल्याला ती नक्कीच करायला हवी. विज्ञान सुद्धा सांगते की झाडे माणसाला मोफत प्राणवायू प्रदान करतात. ही आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपण सोडलेले कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेला स्वतःमध्ये सामावून घेतात आणि वातावरण ताजेतवानं करतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः सांगितले आहे की वृक्षांमध्ये मीच पिंपळाचा वृक्ष आहे. पिंपळाच्या वृक्षाला झाडांचा राजा म्हणतात, कारण याचे आयुष्य सर्वाधिक असते. हे सर्व शक्तिमान मानले जाते आणि पूजाविधीत याला विशेष स्थान दिले गेले आहे. आता तुम्ही अगदी आषाढी एकादशीच्या दिवशी या झाडाला देखील स्पर्श करायचा आणि त्यासोबत काही सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे वृक्ष आहेत जे कल्याणकारी आणि मंगलकारी मानले गेले आहे. हे वृक्ष केवळ पर्यावरणासाठी नव्हे तर आपल्या जीवनासाठीही खूप महत्त्वाचे असतात. विशेषतः जर तुम्ही या वृक्षांना स्पर्श केले तर तुमच्या सर्व समस्या, दुःख, संकटे आणि त्रास हे नक्कीच संपतील. आज मी तुम्हाला चार ते पाच देववृक्षांविषयी सांगणार आहे, ज्यांना आपल्या धर्मशास्त्रात अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. हे सर्व वृक्ष तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. हे वृक्ष एवढे शक्तिशाली आहे की तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी त्यांचा प्रभाव देखील पाहू शकता. विशेष म्हणजे हे सर्व देववृक्ष तुमच्या आजूबाजूला सहज उपलब्ध असतात आणि तुम्ही ते तुमच्या घराजवळही शोधू शकता. तर पहिला वृक्ष आहे तर तो म्हणजे बेलवृक्ष, जो आपण विशेषतः महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी वापरतो. बेलवृक्षाला सर्वात महत्त्वाचे मानले जाते. भगवान शंकराला बेलाची पाने अतिशय प्रिय आहे आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. बेलवृक्ष हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र मानला जातो. बेलाची पाने भगवान शंकराच्या पूजेमध्ये विशेषतः वापरली जातात.
बेलवृक्ष माता पार्वतीच्या घामातून निर्माण झाला होता आणि स्कंद पुराणानुसार हा वृक्ष देवीचे स्वरूप मानला जातो, म्हणजेच तो नवदुर्गेचं स्वरूप आहे. स्कंद पुराणाच्या कथेनुसार बेलवृक्षाच्या मुळामध्ये गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणायनी, फळांमध्ये कात्यायनी, फुलांमध्ये गौरी आणि संपूर्ण वृक्षात माता लक्ष्मी यांचा वास असतो. माता पार्वतीच्या घामातून निर्माण झाल्यामुळे या वृक्षाला अनेक देवी देवतांचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे हा वृक्ष धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी शिवमंदिर किंवा नवदुर्गा मंदिराच्या जवळ बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावत असाल तर व्यक्ती धनवान, गुणवान आणि पराक्रमी बनतो. या वृक्षाच्या स्पर्शाने व्यक्तीची सर्व मनोकामना देखील पूर्ण होते. या वृक्षाला स्पर्श करण्यापूर्वी तुम्ही एक विशेष मंत्र देखील बोलायला हवा. दर्शन बिलम वृक्षस्य स्पर्शन पापनाशनम अघोर पाप संहारम एकबिल्वम शिवार्पणम. या मंत्राचा अर्थ आहे की बेलवृक्षाचे दर्शन आणि स्पर्श केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि भगवान शिवाला अर्पण केलेले एक बेलपत्र अघोर पापांचा नाश करते. म्हणून आपण या दिवशी बेलवृक्षाचं देखील दर्शन करायचं आहे. बेलवृक्षाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. बेलवृक्षाच्या झाडाखाली आपण उत्तर दिशेला तोंड करून शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तिथे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. त्यानंतर बेलवृक्षाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्ही तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. त्यानंतरचा दुसरा वृक्ष आहे तर ते म्हणजे शमी वृक्ष. शमी वृक्षाला आपल्या धर्मशास्त्रामध्ये जगदंबेच्या स्वरूपात पूजले जाते. हा स्वतः माता जगदंबेचं स्वरूप आहे आणि यावर माता जगदंबा साक्षात विराजमान देखील असते. तसेच शनी महाराजांना देखील शमी वृक्ष हे अत्यंत प्रिय आहे असे म्हणतात. आता या दिवशी आपण संध्याकाळच्या वेळी शमी वृक्षाखाली धूप आणि दिवा लावावा तर तुमच्या सर्व समस्या आणि कष्ट दूर होतील. याशिवाय शमीच्या मुळामध्ये सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला उत्तम आरोग्य प्राप्त होते. जे लोक दीर्घकाळी आजारी आहेत त्यांच्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जर तुमच्या घरातील कोणी सदस्य खूप दिवसांपासून आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या शरीरावरून सात वेळा सिंदूर उतरून शमीच्या मुळामध्ये ठेवा. यामुळे त्यांचे आजार लवकर बरे होतील. त्याशिवाय जर तुम्ही आजारी पडण्यापासून वाचू इच्छित असाल तर नेहमी आरोगी राहू इच्छित असाल तर शमीच्या मुळामध्ये सिंदूर अर्पण केल्याने तुमचे रोग नष्ट होऊ शकतात. आपण थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे कच्चं दूध आणि हळद देखील आपण शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. तिथे बसून आपण ओम शनी देवाय नमः या मंत्राचा देखील अकरा वेळा जप करावा आणि यानंतर आपली इच्छा मनोकामना त्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. आता यानंतरचं पुढचं वृक्ष आहे तर ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्ष हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. हे विशेषतः भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्याशी जोडला जातो. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होतो. आता या एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून ध्यान करा आणि तेथील स्वच्छता ठेवा. या पिंपळाच्या वृक्षाखाली दीपक लावणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पिंपळ वृक्षाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्राचा जप करताना प्रणाम करा किंवा अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. तसेच या एकादशीच्या दिवशी आपण पिंपळाच्या झाडाखाली कणकेचा चौमुखी दिवा हा लावायचा आहे. कणिक घ्यायचा आहे, कणिकमध्ये मीठ टाकायचं नाही, चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा तिथे लावायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकावं. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली थोडेसे काळे तीळ आणि काळी उडीद देखील अर्पण करावे. पिंपळाच्या झाडाखाली आपल्या पूर्वजांचा वास असतो असे म्हणतात, त्यामुळे तिथे बसून आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण देखील करायचे आहे. आपल्या पूर्वजांकडे माफी देखील मागायची आहे. आपण म्हणायचं आहे, माझ्याकडून जर काही चूकभूल झाली असेल, घरातील लहानाकडून मोठ्यांकडून जर काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी सेवा होईल तशी सेवा आम्ही तुमची नक्की करू असे आपण आपल्या पूर्वजांना म्हणायचं आहे. त्यानंतर आपण पिंपळाच्या झाडा अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर आपण पिंपळाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. अगदी कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे तुम्ही नक्कीच व्यक्त करू शकता. त्यानंतरचा वृक्ष आहे तर ते म्हणजे पारिजात वृक्ष. हा कोणताही साधा वृक्ष नाही तर याचा जन्म समुद्र मंथन दरम्यान झाला होता. स्वतः देवराज इंद्राने याला त्यांच्या नंदन वनात स्थापित केलं होतं, पण नंतर भगवान श्रीकृष्ण हा वृक्ष पृथ्वीवर घेऊन आले जेणेकरून मानव त्याचा लाभ घेऊ शकेल. हा वृक्ष माता लक्ष्मीचं प्रतीक मानला जातो, कारण माता लक्ष्मी देखील समुद्र मंथनातून प्रकट झाल्या होत्या. त्यामुळे या वृक्षाची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख समृद्धी येते. आता या एकादशीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करणे आणि त्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्हाला शरीरात थकवा, वेदना किंवा ऊर्जा कमी असल्यास किंवा व्रताच्या दरम्यान अशक्तपणा जाणवत असेल तर संध्याकाळी पारिजात वृक्षाला स्पर्श केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. हा वृक्ष सकारात्मक ऊर्जेचा भंडार आहे आणि त्याचा स्पर्श केल्याने व्यक्तीच्या शरीरात नवीन ऊर्जा देखील संचारते असे म्हणतात. या शुभ प्रसंगी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा पारिजात वृक्षाजवळ जाऊन श्रद्धेने प्रणाम करा. जर शक्य असेल तर त्याच्या मुळाशी थोडा सिंदूर अर्पण करा आणि तिथे तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करा. असे केल्याने या वृक्षाची दिव्य ऊर्जा तुमच्या जीवनात प्रसारित होईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ लागतील. पण या पूजेदरम्यान एक विशेष प्रार्थना नक्की करावी. हे पारिजात वृक्ष, आपण स्वयं देवी लक्ष्मीचे स्वरूप आहात. कृपया आमच्या सर्व समस्या दूर करा. आमच्या घरी लक्ष्मीचा वास असू द्या. पितृदोष, ग्रहदोष आणि लक्ष्मीदोष समाप्त होऊ द्या. कृपया आमच्या जीवनात समृद्धी आणि सुखाचा वर्षाव करा. ही प्रार्थना केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि पारिजात वृक्षाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व अडथळे नाहीसे होतील. जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील किंवा धनप्राप्ती कमी झाली असेल किंवा पैसा विनाकारण खर्च होत असेल तर पारिजातच्या पाच फुलांना चांगले वाळवून घ्या. त्यानंतर त्या फुलांना पिवळ्या कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे ज्या काही आर्थिक टंचाई आहे तर ती आर्थिक टंचाई दूर होण्यास मदत होत असते. तसेच असे केल्याने तुमच्या घरी धनसंपत्तीचे आगमन होईल आणि आर्थिक स्थिती सुधारेल. जर तुम्ही लवकरच धनवान होऊ इच्छित असाल, तुमची एखादी अपूर्ण इच्छा पूर्ण करू इच्छित असाल किंवा तुमच्या जीवनात यश आणि समृद्धी आणू इच्छित असाल तर पारिजात वृक्षासोबत वटवृक्ष आणि आंब्याच्या वृक्षालाही स्पर्श करावा. हे तीनही वृक्ष इतके प्रबळ सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात की कोणतेही अडथळा तुमच्या मार्गात येणार नाही. आता एकादशीच्या दिवशी हे उपाय केल्याने तुमचे जीवन बदलू शकते, तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात आणि तुमचे नशीब उजळू शकते. हे सोपे आणि प्रभावी तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल घडवू शकता, म्हणून त्यांचा श्रद्धा आणि विश्वासाने अवलंब करा. तसेच वटवृक्ष हा हिंदू धर्मात देववृक्ष मानला जातो आणि विशेषतः महिलांसाठी अत्यंत पूजनीय आणि शुभ फळ देणारा मानला जातो. वटवृक्ष हा भगवान शिव आणि माता पार्वती यांचे स्वरूप मानले जाते. या वृक्षाखाली बसून साधना केल्याने व्यक्तीला दीर्घायुष्य, संतान सुख, वैवाहिक सुख आणि जीवनात उन्नती प्राप्त होते. विशेषतः स्त्रिया या वृक्षाची पूजा करून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त करू शकतात. असे मानले जाते की या वृक्षात त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो, त्यामुळे त्याची पूजा केल्याने तीनही देवतांची कृपा देखील प्राप्त होत असते. आता या एकादशीच्या दिवशी या पवित्र वृक्षाच्या सान्निध्यात जाऊन त्याची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून वटवृक्षाजवळ जा. तिथे जाऊन श्रद्धेने या वृक्षाला प्रणाम करा आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे स्मरण करा. यानंतर वटवृक्षांच्या मुळामध्ये दूध आणि पाणी अर्पण करा. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. यानंतर वटवृक्षाच्या चार फेऱ्या घाला. फेऱ्या घालताना आपण मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील सर्व समस्या हळूहळू समाप्त होतात. यानंतर वटवृक्षाच्या खाली एक दिवा लावा आणि तुमच्या मनोकामनासाठी भगवान शिवाला प्रार्थना करा. जर शक्य असेल तर वृक्षाजवळ काही वेळ ध्यानधारणा करा. यामुळे मानसिक शांती मिळते आणि आत्मिक ऊर्जेचा देखील संचार होतो. या वृक्षाच्या फांद्या आणि खोडाला स्पर्श करून प्रणाम करणेही अत्यंत शुभ मानले जाते, कारण हा वृक्ष जीवन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. वटवृक्षाची पाने भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहेत, यामुळे ही पाने तोडून शिवलिंगावरती अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांवर विशेष कृपा करतात. तुमच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या सुरू असेल, विशेषतः कौटुंबिक कलह, आर्थिक संकट किंवा संतान संबंधी चिंता, तर या एकादशीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करणे अत्यंत लाभदायक ठरेल. या दिवशी श्रद्धा आणि भक्तिभावाने या वृक्षाची पूजा केल्याने घरात आनंद आणि समृद्धी आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती दूर होतात. त्यानंतर या दिवशी आपण आवळ्याच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. तुमच्या इथे जिथे पण जवळपास आवळ्याचं झाड असेल तर आपल्याला तिथे जायचं आहे, कारण की आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करत असतात. आवळ्याच्या झाडाजवळ गेल्यानंतर तिथे थोडंसं कच्चं दूध आणि हळद अर्पण करायचे आहे. कच्चं दूध घ्यावं, त्यामध्ये हळद टाकावी आणि हे कच्चं दूध हळद त्या झाडाच्या मुळाजवळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण या झाडाजवळ थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. तसेच आपण तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावत असताना त्या दिव्यामध्ये देखील आपण चिमूटभर हळद टाकायची आहे. आता या आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे तिथे बसून जर आपल्याला विष्णू सहस्रनामचं पठण करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे बसून विष्णू सहस्रनाम पठण करा किंवा अगदी विष्णू सहस्रनाम श्रवण केलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे आणि या दिवशी जर विष्णू सहस्रनाम पठण केले तर आपल्या आयुष्यामध्ये देखील सुख समृद्धी येत असते. तसेच आपल्या ज्या काही समस्या आहे तर त्या देखील दूर होण्यास मदत होत असते. तसेच या दिवशी आपण आवळ्याच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा देखील करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर या झाडाच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तिथे व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तिथे तुम्ही नक्कीच व्यक्त करू शकता. आता यानंतर शेवटचं झाड आहे तर ते म्हणजे तुळशीचं झाड. आता तुळशीचं झाड प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच, तर तुळशीच्या झाडाची देखील आपण या दिवशी पूजा करायची आहे. आता आपल्या सर्वांनाच माहीत आहे की भगवान विष्णू श्री विठ्ठल तुळशीपत्राशिवाय नैवेद्य देखील ग्रहण करत नाही. तुळशीला हरिप्रिया देखील म्हटलेलं आहे, त्यामुळे या दिवशी तुळशीची पूजा करणे याला खूप महत्त्व आहे. या दिवशी कोणत्याही झाडाची पाने फुले तोडली जात नाही, त्यामुळे कोणत्याही झाडाला वेदना होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. आता तुळशीच्या झाडाजवळ देखील आपण या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच तिथे देखील बसून आपण विष्णू सहस्रनामचं पठण करावं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप देखील तुम्ही तिथे बसून करू शकता. तसेच थोडंसं कच्चं दूध आणि चिमूटभर हळद देखील आपण तुळशीच्या झाडाजवळ अर्पण करायचे आहे. तुळशीला तुम्ही शृंगाराचं साहित्य देखील या दिवशी अर्पण करू शकता. मग अगदी चुनरी असेल किंवा इतरही काही साहित्य असेल तर ते देखील अर्पण करणे खूप लाभदायक मानलं जातं. यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होते अशी धारणा आहे. आणि तिथे बसून आपण आपल्या मुलांची प्रगती व्हावी, तसेच आपल्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी, अडथळे, संकटे आहे तर त्याबद्दल देखील तुम्ही तिथे सांगायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना देखील तिथे व्यक्त करायची आहे. आता या दिवशी जर तुम्हाला गोमातेच्या पायाखालील थोडीशी माती मिळाली तर ती माती घ्यायची आहे आणि ही आपण आपल्या तुळशी वृंदावनात टाकायची आहे. यामुळे आपल्या घराला जी काही नजरबाधा झालेली असेल किंवा कोणतीही नकारात्मक ऊर्जेचा संचार आपल्या घरामध्ये असेल तर तो दूर होण्यास मदत होत असते. तसेच कोणतीही नजरबाधा आपल्या घराकडे किंवा नकारात्मकता आपल्या घराकडे येत नाही असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.